या हल्ल्यात मृत पावलेल्यांना विशेष विमानानं त्यांचे मृतदेह मुंबईत आणण्यात येणार आहे. पुण्यातील दोन जणां जण या हल्ल्यात मरण पावले होते आणि त्यांना आता पुण्यात एका विशेष विमानानं आणण्यात येणार आहे. केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी अडकलेल्या पर्यटकांना परत आणण्यासाठी विशेष विमानाची सोय केली असल्याची माहिती दिली आहे.
काल झालेल्या या सगळ्या दुर्दैवी दुर्दैवी घटनेनंतर जे खरं तर पुण्यातले आपले दोन कुटुंब तिथे फिरायला गेली होती, त्यातले जी दोन त्या कुटुंबातली जी काय प्रमुख लोक होती, संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे, दुर्दैवानं हे दोघंही मृत्युमुखी पडलेत. आज झालं तर आजच करू, नाही तर उद्या एक स्वतंत्र स्पेशल असं विमान आपल्या या पुण्यातल्या सुद्धा सगळ्या लोकांसाठी आपण करतोय. त्या संदर्भातली चर्चाही आमच्या मंत्रालयातल्या संबंधित अधिकाऱ्यांशी झाली, एअरलाइन्स कंपनीशी झाली आहे. आपले कोणी नातेवाईक मित्र परिवार जर तिथे अडकले असतील तर आपण या नंबरवरती ताबडतोब संपर्क करावा. पुणे कंट्रोल रूमचा नंबर मी आपल्याला या ठिकाणी सांगेन. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नऊशे साठ झिरो एकसष्ट. मी पुन्हा सांगतो, त्र्याण्णव सत्तर नऊशे साठ शून्य एकसष्ट. आणि लँडलाईन नंबर आहे zero two zero two six one two double three seven one. हा पुणे कंट्रोल रूमचा नंबर आहे. इथं सुद्धा आपण संपर्क करू शकता किंवा माझ्याही कार्यालयाशी थेट संपर्क करू शकता. आमची पूर्ण टीम कालपासून या कामामध्ये आहे.